नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे कुळथाची आमटी. हे कुळीथ मी रात्रभर भिजत ठेवलेले आणि हे असे मोड काढून घेतले, बांधून ठेवून मोड काढून घेतलेत आणि ते एकदम स्वच्छ करून घ्यायचे. त्याच्यामुळे कसे हे कडक कडक असे राहिलेले असतात, काही भिजत नाही, त्याच्यामुळे असे कडक असतात. आता हे मी निवडून घेतले आहेत. असे निवडून घ्यायचे, जे कडक असतील ते काढून घ्यायचे, शिजले जात नाही, नाहीतर दाताखाली येतात. आता हे कुळीथ मी पहिलं धुवून घेते स्वच्छ. इथे मी कुळीथ घेतले आणि ते कुकरमध्ये घालून घेतले आणि थोडं पाणी घातलंय. अजून थोडं पाणी घालते मी त्यामध्ये. झाकण लावून मी 4 शिट्या करून घेते, उकडून घेते हे कुळीथ. कुळीथ शिजतात आहेत तोपर्यंत मी हे वाटणची तयारी करते. हे ओलं खोबरं घेतलं आहे, ओलं किंवा सुकं कुठचंही खोबरं घेतलं तरी चालेल. इथे मी लसूण घेतली आहे, आलं घेतलं, हे पातळ कांदा चिरून घेतला आहे, एक मोठा कांदा होता आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. आता हे मी सर्व भाजून घेते आहे. इथे मी वाटण भाजून घेतलं आहे, खोबरं, कांदा, आलं, लसूण आणि ही कोथिंबीर मी हे नाही भाजून घेतली आहे. आता हे मी सर्व मिक्सरला लावून वाटून घेते. इथे मी कुळीथ उकडत ठेवलेले, शिजत ठेवले होते. आता शिजले काय बघते, कुकर पण थंड झालं आहे आणि शिजले गेले छान असे. तर मी थोडेसे काय करते, एका भांड्यामध्ये काढून घेते, 1 ते 2 चमचे. मी थोडे कुळीथ काढले आहे ना, ते मिक्सरला थोडेसे जाडसर वाटून घेणार आहे. जेव्हा वाटप करणार ते वाटण लावून घेणार तेव्हा नंतर हे पण वाटून घेते मी थोडेसे. मी इथे वाटण वाटून घेतलं आहे. आता ते मी थोडं बाजूला ठेवते आणि जे कुळीथ काढून घेतलेले ते मी असे जाडसर वाटून घेतले. जास्त बारीक पण नाही वाटायचे, थोडे जाडसरच ठेवायचे. आता हे कुळीथ आहे ना, मी जे पाणी आहे आपण जे कुळीथ उकडून घेतलेले त्यामध्ये घालून घेते. उकडलेले आहेत त्याच्यामध्ये ते जे वाटून घेतले कुळीथ ते घालून घेते. थोडं मिक्सरचं भांडं नंतर धुवून घालणार आहे. मी गॅसवर भांडा टोप ठेवला आहे, त्यामध्ये 2 चमचे भरून तेल घालून घेते. इथे आता तेल व्यवस्थित गरम झालं आहे, त्यामध्ये मी हे अर्धा कांदा कापून घेतलेला बारीकचा तो घालते आणि थोडासा कढीपत्ता घालून घेतलाय. कांदा थोडासा लाल करून घ्यायचा आहे, हलका लाल व्हायला पाहिजे. इथे आता कांदा थोडासा लाल करून घेतलाय, त्याच्यामध्ये आपण आता मसाले घालून घेऊ. मी मालवणी मसाला घालते, 2 चमचा भरून घालते. मालवणी मसाला घातल्यामुळे बाकी मी मसाला धना पावडर वगैरे घालत नाहीये आणि थोडीशी हळद पावडर घालते फक्त. व्यवस्थित मिक्स करून घेते. हे तेलामध्ये मसाला घातला आणि 1 मिनिटं फिरवून घेतलं असं तेलामध्ये आणि जे वाटलं हे आपण कुळीथ जे होतं पाणी ते घालून घेते.
गॅस फास्ट ठेवायचा आहे. आणि जे वाटण आपण वाटून घेतलेलं तेही घालून घेते मी आता. जास्त असेल तर ठेवून द्यायचं. आणि थोडं पाणी घालते मी आता. इथे वाटण घालून घेतलं आहे आणि थोडंसं पाणी घालून घेते अजून. मिक्सरचं भांडं फक्त धुवून घेते. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. एक चमचाभर टाकलं आणि थोडंसं टाकते मी. जशी आमटी असेल तसं टाकून घ्यायचं. आणि टोमॅटो घातला नाही आपण, त्याच्यामुळे मी 2 कोकम घालून घेते. आता शिजून घ्यायचे छान अशी, मग आमटी आपली तयार. इथे छान अशी उकळली गेले आमटी आणि तयार झाली आहे. शिजून घेतली मी. आता गॅस बंद करते आणि काढून घेते. आपली कुळथाची आमटी तयार झाली आहे. पाऊस पाण्याचे दिवस आहेत, त्याच्या सर्दी खोकल्यासाठी खूप छान अशी आमटी होते ही. तेव्हा तुम्ही अशी आमटी बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.